बारामतीत शरद पवारांची राजकीय खेळी सुरू, दोन्ही राष्ट्रवादीचे नेते डेऱ्यादाखल. आज सकाळी अजित पवार यांनी बारामतीतील गोविंद बागेत जाऊन शरद पवारांची भेट घेतली आहे. या भेटीदरम्यान खासदार सुप्रिया सुळे, आमदार रोहित पवार, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, जयंत पाटील आणि कृषीमंत्री दत्तात्रय भरणे उपस्थित होते. महापालिका निवडणूक निकालानंतर अजित पवार तडकाफडकी काकांना भेटायला का गेले यावरून अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. मात्र आता बैठकीत नेमकी काय चर्चा झाली याची माहिती समोर आली आहे. या बैठकीबद्दल माहिती देताना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी सांगितलं की आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका दोन्ही राष्ट्रवादी मिळून एकत्र लढणार आहेत. महानगरपालिका निवडणुकीत झालेल्या पराभवाचं आत्मचिंतन करू आणि पुढे जाऊ, असंही शशिकांत शिंदे म्हणाले. त्यामुळे आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी अजित पवारांनी सावध भूमिका घेत लगेच कामाला लागले आहेत. आगामी काळात मुंबईमध्ये कोट्यावधीची विकास कामे होणार आहेत. या कामामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना विरोध करेल. ठाकरेंच्या विरोधाचा सामना करण्यापेक्षा एकनाथ शिंदेंना विरोधात ठेवून ठाकरेंना सत्तेत घेण्याचा विचार भाजप करू शकते. म्हणजे सत्तेतही आपले आणि विरोधातही आपलेच, अशी रणनीतीही नाकारता येत नाही, असाही मुद्दा त्यांनी मांडला.